जय हरी माऊली. मी Bhusari Amit, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतोय.
प्रकाशली प्रभा कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगना आली सुशोभा.
कैशी कैशी प्रकाशली प्रभा.
चराचर मोहरले, चराचर मोहरले, तुझी मूर्ती पहावया.
सकल आरती माझा कृष्ण सभागिया, माझा राम सभागिया, चराचर मोहरले चराचर.
नव आनंद नव आनंद भुवंत श्रीमुख.
ओम देशे तेज प्रभा झाली से एक, प्रभा झाली से एक, तेथे नवानंद.
तेने तेज मिळला एका एकी जनार्दनी.
आरती करिता तेज प्रकाशले नयनी, तेज प्रकाशले नयनी.
कृष्ण सभागिया माझा राम सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले, तुझी मूर्ती पहावया.
मोहरले तुझी मूर्ती पाहावया.
हे भक्तीची आकृती बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंच प्राण जीवे, पंच प्राण जीवे, भावे ओवाळू आरती.
जीवे भावे ओवाळू आरती.
ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या रुक्मिणी कांता, कोणी कर जोडोनी, कोणी कर जोडोनी, चरणी ठेवीन माथा.
ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या रुक्मिणी कांता, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर चरण ठेवीन मा.
काय महिमा वर्णो आता सांगणे किती, आता सांगणे किती, कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या, मुख पाहता जाते.
काय महिमा वर्णो आता सांगणे किती, आता सांगणे किती, कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या, मुख पाहता जाते.
हे राई रखुमाई दोहे दो बाही, दोहे दो बाही, मोर पुच्छ चामरे, मोर पुच्छ चामरे, डाळी ते ठाई ठाई.
राही रखुमाई दोही दो बाही, दोही दो बाही, मयूरपुच्छ चामरे, मयूरपुच्छ चामरे, ढाळीती ठाई ठाई.
तुका म्हणे दीप घेऊन उन्मनती शोभा, उन्मनती शोभा, विटेवरी उभा, विटेवरी उभा, दिशे लावण्य गाथा.
तुका म्हणे दीप घेऊन
देव वळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या रुक्मिणी कांता, कोणी कर जोडोनी, कोणी कर जोडोनी, चरणी ठेवीन माथा.
ओवाळू आरती माझ्या नाथा माझ्या रुक्मिणी कांता, दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी चरण ठेवीन माता.
गोविंद कंगन वंदिन चरणे डोळ्याने पाहिन रूप तुझे, नमे आलिंगन आनंद भजन भावे ओवाळी नमने नमा. ठोल रखमाई ठोबा रखमाई ठोल रखमाई ठोबा रखमाई. हेच व्हावे माझे आस जन्मजन्मी तुझा दास. टाळ्या वाजवा सगळे टाळ्या. वा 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 वा. हा इकडे एक गडी कमी आहे ना अजून. चला पवार मामा चला. हा बोमाली पवार पवार शाबास. वा वा वा. टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा आमच्याकडे.
टाळ्या वाजवा, टाळ्या. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या. जमले जमले बापू जमले. वा, किती गेले आता, किती गेले? फरक जपून बरं का, जपून जपून.
तो तुफान प्लेअर आहे हा. हा दोन तीन गाडी घेऊन जाऊ शकतो लगेच. एक घेतला बघा आणि आलो तुम्ही पाठीवर आहात. हा तीन गाडी तरी बाद करून येणार. लय डेंजर. हा आला बघा. हा खा, हा झाला बघा. हा धरल्यासारखं वाटतंय बघा. हा खूप छान आहे, छान आहे, छान खातालाय. पकडला, पकडला, जय जयकरी पकडला बघा, जय जयकरी पकडला. नाही तर तुम्हाला आउट केला जाईल. कबड्डी म्हणा, कबड्डी म्हणा. आणि आणि एक प्लेअर आउट झालाय, एक प्लेअर आउट झाला, एक प्लेअर आउट झालाय. हो द्या आहे. कबड्डी कबड्डी माहीत आलेला आहे आणि बाकीच्या प्लेअर.
खाली वाचायचंय. अरे धरला धरला धरला, एक गडी आउट, एक गडी आउट. हा तो लवकर पाठीमागे या, मागे या, सामना रंगलेला आहे. हा वा वा छान. ताई आल्या बघा, उकरगावच्या ताई आल्या. आणि का अख्ख्या आता दोन तीन प्लेअर घेऊन जाण्याची शक्यता आहे, नक्कीच जाणार. अरे अरे वा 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 वा, बालूबाई पडलं बघा आमच्या दहीगावच्या. आणि दमाने खेळा, दमाने खेळा. हा कबड्डी कबड्डी म्हणायचं, कबड्डी कबड्डी म्हणायचं. आणि वकील बाई इतक्या लांब नाही उभं राहायचं, जवळ यायचं बाई इकडे. आणि गाडी गाडी होण्याची शक्यता आहे. चालला बघा गाडी, गाडी आउट झाला आहे, आउट झाला आहे. हा आणि कबड्डी कबड्डी म्हणतोय आणि लय जास्त खेळायला प्लेअर आहे तो. हा दोन तोळ्याच्या अंतर दीडच तोळा देण्याची शक्यता आहे यांना. हा अर्धा तोळा इकडे द्यावा लागेल ना मग. हा लय लांब गेला तुम्ही, जवळ खेळा ना, जवळ या, जवळ. अरे एक प्लेअर आउट झाला, एक प्लेअर आउट झाला. तुम्ही जर दोन प्लेअर आउट केले तर तुम्हाला अर्धा तोळा नक्की देणार. चला लवकर. हा कबड्डी कबड्डी म्हणा. हो तुम्ही मागे सरका, तुमच्या दंड होईल, अर्धा तोळा तुमच्याकडून घेऊ. हा वा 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 छान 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 कबड्डी म्हणतात बघा. हा हा लय लांब नाही जायचं, जवळ जवळ खेळा, इतक्या लांब नाही खेळायचं. हा बस दमानी दमानी इथंच खेळायचं बस, एवढ्याच अंतरावर जरी पडला तरी हात पुरला पाहिजे पाठीपर्यंत. हा जा पाठीमाग, जा पाठीमाग, बस. इतक्या वेळ दम नसतो कबड्डी कबड्डीचा. अहो तुम्ही मागे जा इतक्या.
मधले जे उभे आहेत ना उभे, त्यांनी थोडं थोडं मागं सरकायचं, हात पक्के धरायचे, सोडायचे नाही. ए सुरवहिनी पाहायला पाहिजे. शबास शबास, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्याकरता, यांच्याकरता टाळ्या वाजवा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बस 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 बस.
पळा ना मग. हा इकडे या तुम्ही. खो दिल्याशिवाय ज्याला खो दिला त्यांनीच उठायचंय. नाही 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 नाही, त्याच मधून मधून जाऊ शकतात ते. कुठं कुठून कुठूनही जाऊ शकतात, कुठूनही जाऊ शकतात त्या त्या कुठूनही जाऊ शकतात.
लंगडी खेळायला, लंगडी खेळायला लावा त्याला. ते माहितीच नाही नियम त्यांना काय. लंगडी खेळायला,
आपण लंगडी खेळायला लावू, लंगडी लंगडी अ लंगडी खेळायला लावू, लंगडी. अ लंगडी. अबा तुम्हाला काय खो खो खेळता येईना गड्या.
संतांनी काय केलेलं आहे, संत वाईट असो चांगला असो जवळ बसून दोघांना सारखं प्रेम देतात. प्रेम म्हणजेच पांडुरंग आहे, दुसरं काय नाही. परमेश्वराचं नाव विठ्ठल बी नाही आणि पांडुरंग बी नाही, प्रेम नाव आहे. प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमा बिन नाही समाधान. प्रेमाचंच रूप आहे त्याचं आणि आपण सारे प्रेमाने तेच अंश आपल्या ते, पण आपण विसरलेलो इथं. म्हणून प्रेमाने राहायचं आणि प्रेमाने जर वारी केली तर नक्की पांडुरंग भेटेल आपल्याला, म्हणून वारी करायची, बाकी काही नाही. बोललो दोन शब्द, याच्याबद्दल धन्यवाद.
यज्ञ कर्म पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
माया ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्मा
हरे विन नेम नाही दूजा,
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी,
वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन
एक नारायण सार जप विनेकरी.
जप तप कर्म क्रियाने
हरे विन नेम नाही दूजा,
हरिपाठी गेले शिवनाथाची ठेले.
भ्रमर गुंतले सुमन करीते,
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र काळवेळ नाम उच्चारिता नाही.
यामे कुळ गोत्र न करी, दोन्ही पक्ष पाही उद्धरते,
रामकृष्ण नाम सर्व दोषहरण.
जडजीवाची कोण वाणी,
ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ.
पुढे
वजा वैकुंठ मार्ग सोपा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी,
नारायण हरी नारायण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
सात पाच तीन दशकांचा मेळा.
एक तत्वे कळा जावे हंदोजा,
न सोडी रे भाव टाके रे संदेह,
रामकृष्ण पाहू नित्य थोडी,
जात बीत गोत कुळ जीळ मात.
भज का त्वरित भवना.
देवी ज्ञान ज्ञानदेवा प्रमाण देवी ज्ञान ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरे पाठ समाधी संजीवन हरे पाठ समाधी संजीवन हरे जय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 जय जय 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माझा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञान
नाम
मंत्र दिला राम कृष्ण हरे,
माघ शुद्ध दशमी पाहुन गुरुवार,
केला अंगीकार तुका म्हणे.
सापडविले वाट जात गंगा स्नाना,
गोक जाण ठेविला कर,
माझी मनीचा जाणून या भाव.
पूर्ण कृप केले ग्रहणे नाथ, ते निवृत्ती दातार ज्ञान देवतार.
पोपटी काय कामाचं नाही, याच्याकरता साधना लागेल बरं साधना. मी का सांगतो की ज्ञानात अनुभवाला आला असता नाथाच्या, है का नाही? कोणी भगवा झाला नाही, है का नाही? त्याच्याकरता भक्तीमध्ये प्रेम लागत आणि आज ते प्रेम म्हणूनच आपण एवढे वारकरी, है का नाही? एवढं वारीला एकात्मतेने चल धरीत नाही आणि राग जर धरलाच तर वारीचा उपयोग नाही, है का नाही? कारण अवघड आहे प्रत्येक जीवाच्या ठिकाणी बहुतावंतरू अहंकाराचा भूत संचरू आणि म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. मग आपण अहंकार कशाचा नाही करणार, नव्हे हे कलेचा खेळ आणि म्हणून जमावी लागेल. आणि एवढ्याचा मेळ एकट्याचा काही हे काही मस्के मारायची का सगळं घेऊ शकत नाही, तर बुडवणार लागते, त्याला स्वयंपाक करणार लागते. आणि शेवटच्या ठिकाणी आमच्या मयूर भाऊच्या प्रेमात परत जर का औंध वाढला आणि पुढे सरणार तर म्हणायचं प्रेम लागलं त्याच्या ठिकाणी वारीच ही लक्षात ठेवायचं. हा प्रेम वारी नुसती अगदी सांगितलं ना काय करायचं प्रेम नाही. कारण का प्रेमाला एक सांगतो बा.
तर मंडळी, ही आजची परिस्थिती आहे बघा. आणि कालचा व्लॉग शेवट करायचा राहून गेला होता माझा. तर तर मंडळी, दुपारच्या व्लॉग मध्ये माऊली महाराजांनी सांगितलंय की दिंडी का करायची, तर तो व्लॉग नक्की पहा. छोटासाच आहे पण तुम्हाला खूप मोलाची माहिती मिळेल. तर दुपारचा व्लॉग नक्की पहा आणि आजचा व्लॉग देखील तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया मग दुपारच्या व्लॉग मध्ये.